लग्नाचे आमिष दाखवून एका तरुणीशी शारीरिक संबंध ठेवून शिवीगाळ, दमदाटी व जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी अहिल्यानगरच्या कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्याविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. जिल्हा पोलीस दलात खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुंबई येथील मूळची हुबळी, पश्चिम बंगाल येथील राहणाऱ्या तरुणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत लग्नाचे आमिष दाखवून तिच्याशी आरोपीने पालघर येथील फार्महाऊस व फिर्यादीच्या घरातही वारंवार शारीरिक संबंध ठेवून आपल्यात जे झाले ते विसरून जा असे म्हणून फिर्यादीवर दबाव आणत शिवीगाळ केल्याने फिर्यादीने विरोध करून पोलिसांत जाण्याची धमकी दिली असता दराडे यांनी तुला जे करायचे ते कर अशी दमदाटी केली. तसेच जीवे मारण्याची धमकी दिल्याने पोलीस निरीक्षक प्रताप दराडे विरोधात अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आल्याने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. आता या संदर्भात पोलीस प्रशासन संबंधित संशयित आरोपी प्रताप पांडुरंग दराडे यांच्याविरुद्ध काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.